Akola जिल्ह्यातील दहीगाव गावंडे परिसरात मुसळधार पावसाने ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. काही मिनिटांच्या पावसाने शेतशिवार नदीसारखे झाले असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी शासनाकडे तातडीने मदतीची मागणी करत आहेत. Akola जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या दहीगाव गावंडे परिसरात शनिवारी दुपारी अचानक मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसला. अल्पावधीत झालेल्या या पावसामुळे ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. काही मिनिटांच्या मुसळधार पावसाने शेतशिवार पाण्याखाली गेले असून शेत जमिनी नदीसारख्या दिसत आहेत. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागल्याने पाणी शेतात घुसले आणि मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले. Soybean, कपाशी आणि तूर या पिकांचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांनी हंगामभर खर्च करून उभे केलेले पीक डोळ्यासमोर वाहून जात असल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीने पंचनामा करण्याची आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून पुढील दिवसांमध्ये त्यांच्यासमोर उपजीविकेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी प्रशासनाचे लक्ष वेधत आहेत की अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये तातडीने मदत मिळणे अत्यंत गरजेचे आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाकडून पुढील कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
तारखेला भरपूर ढगफुटी झाली आणि शेत सर्व खरडून गेलं आणि 5 एकर 85 सर्वे नंबर आहे माझा, त्यातली 5 एकरातील 3 एकर पूर्ण खरडून गेलं. काहीच कामाचं नाही राहिलं आता पीक, काहीच येत नाही. शासनानं याकडे तात्काळ लक्ष द्यावे आणि मला मदत द्यावी.
त्याचं बरंचसं नुकसान झालेलं आहे इथं 500 हेक्टरच्या आसपास. आणि नदीकाठचा भाग तर बराचसा गेला. 5 एकरातलं शेत 2.5 एकर तर असं काही अक्षरशः डुबून गेलं, त्याच्यावर गाळ पडला पुरा. आणि यंदाच्या पावसाळ्यातला हा पहिला पूर, एवढा पूर अजून पाहिलेला नाही.